Sanatan Shastraच्या या नवीन भागात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यापैकी अनेकांना कधी ना कधी घड्याळात 1111 दिसले असतील किंवा गाडीच्या नंबर प्लेटवर, बिलावर 1111 हा आकडा अचानक दिसला असेल. आपण याकडे एक योगायोग म्हणून दुर्लक्ष करतो. पण काय होईल जर मी तुम्हाला सांगितले की हा योगायोग नाही, तर तुमच्या चेतनेतून येणारा एक खोल संदेश आहे. आज आपण पाश्चिमात्य अँजल नंबर्सच्या पलीकडे जाऊन Sanatan Shastra, योग आणि तंत्र यानुसार 1111 या आकड्याचा गूढ अर्थ समजून घेणार आहोत. हा आकडा तुम्हालाच का दिसतोय आणि विश्व तुम्हाला नक्की काय सांगू पाहते? चला यावर एक सखोल चर्चा करूया. तर सुरुवात एका मूलभूत प्रश्नाने करूया. आपल्या स्रोतांमध्ये एक रंजक मुद्दा मांडला आहे की ही संख्या आपल्याला दाखवली जात नाही, तर आपण ती डिकोड करतो. हे ऐकायला थोडं विचित्र वाटतं की नाही? याचा नेमका अर्थ काय?
हो, याचा अर्थ खूप खोल आहे. हे कसं आहे माहितीये, रेडिओच्या फ्रिक्वेन्सीसारखं आहे.
रेडिओ फ्रिक्वेन्सी, अच्छा.
हो, म्हणजे आकाशात हजारो रेडिओ लहरी आहेत, पण आपल्याला तेच स्टेशन ऐकू येतं ज्याच्यावर आपण आपला रेडिओ ट्यून करतो, बरोबर ना?
हो, बरोबर.
त्याचप्रमाणे 1111 सारखे आकडे किंवा संकेत आपल्याभोवती नेहमीच असतात. पण ते आपल्याला तेव्हाच दिसतात किंवा लक्षात येतात जेव्हा आपली चेतना, आपली ऊर्जा एका विशिष्ट पातळीवर ट्यून होते.
इंटरेस्टिंग आहे हे.
विचार करा, 10 वर्षांपूर्वी हे आकडे कधी दिसले नाहीत, पण आता दिवसातून अनेक वेळा दिसतात. याचं कारण संख्या बदलली नाही, तुम्ही आतून बदलला आहेत.
म्हणजे व्हायब्रेशन बदलली आहे.
अगदी. थोडक्यात, बाहेर जे दिसतंय तो आपल्या आतल्या परिस्थितीचा आरसा आहे.
ठीक आहे, म्हणजे माझी चेतना बदलली म्हणून मला हे आकडे दिसत आहेत. पण मला एक प्रश्न पडतो, फक्त 1111 सारखेच आकडे का? म्हणजे विश्व माझ्याशी थेट संवाद का साधत नाही? आकड्यांसारख्या गूढ मार्गाची गरज काय?
खूप छान प्रश्न आहे. याचं कारण असं की वैश्विक चेतना ती शब्दांमध्ये बोलत नाही, ती स्पंदनांमध्ये, व्हायब्रेशन्समध्ये आणि पॅटर्न्समध्ये बोलते.
पॅटर्न्समध्ये?
हो, आणि गणित किंवा आकडे ही विश्वाची सर्वात शुद्ध भाषा आहे. ती थेट आपल्या अंतर्मनाशी बोलते, आपल्या तार्किक मनाला बायपास करून.
अच्छा.
शब्दांमध्ये अर्थाचा गोंधळ होऊ शकतो की नाही, पण 11 11 11 ह्या रचनेत एक शुद्ध ऊर्जा आहे जी थेट आपल्या चेतनेला स्पर्श करते.
म्हणजे हा एक आतल्या बदलाचा संकेत आहे. पण हा नेमका कोणता बदल आहे? आपण यावर थोडं अधिक बोलूया, कारण स्रोतांमध्ये याला मांडुक्य उपनिषदाशी जोडलं आहे.
हो, मांडुक्य उपनिषदात चेतनेच्या चार अवस्था सांगितल्या आहेत: जागृत, स्वप्न, सुषुप्ती आणि चौथी तुरीय म्हणजे साक्षीभाव.
The witness state.
अगदी. सामान्यतः आपल्या आयुष्यात या पहिल्या तीन अवस्थांमध्ये ताळमेळ नसतो. दिवसा आपण एक विचार करतो, रात्री स्वप्न वेगळंच पडतं आणि गाढ झोपेत तर स्वतःची जाणीवही नसते.
बरोबर आहे.
पण जेव्हा 11-11 दिसू लागतं तेव्हा समजावं की ह्या चारही अवस्था एकाच अक्षावर, म्हणजे तुमच्या साक्षीभावाभोवती संरेखित होऊ लागले आहेत.
सिंक्रोनाइज होत आहेत.
हो, तुमच्या आत एक प्रकारची सुसूत्रता येत आहे.
आणि जर आतून सर्व काही इतकं एकात्म आणि संरेखित होत असेल तर त्याचा परिणाम आपल्या सर्वात मूलभूत क्रियेवर म्हणजे श्वासावर नक्कीच होत असणार. स्रोतांमध्ये प्राणिक रिफाईनमेंट या संकल्पनेचा उल्लेख आहे. ती नेमकी काय आहे?
अगदी बरोबर. यालाच प्राणिक रिफाईनमेंट म्हणतात. ज्यांना 11-11 दिसतं त्यांच्या श्वासात नकळतपणे एक बदल घडतो. त्यांचा श्वास स्थूल आणि जड राहण्याऐवजी सूक्ष्म आणि हलका होतो. यालाच मंत्रिक श्वास म्हणतात.
मंत्रिक श्वास. यामुळे काय होतं नक्की?
यामुळे छातीवरचा भार कमी झाल्यासारखं वाटतं आणि तुमचं अंतर्ज्ञान म्हणजे इंट्युशन वाढतं.
आणि याचा त्या आकड्यांशी काय संबंध?
संबंध थेट आहे. जेव्हा श्वास सूक्ष्म होतो तेव्हा आपल्या प्राणाची स्पंदनं एका विशिष्ट तालात, एका सुसंगत रचनेत वाहू लागतात. जसं विखुरलेले सैनिक एका परेडमध्ये शिस्तीत चालतात, तसं आपलं प्राण एका शिस्तीत, एका ग्रिडमध्ये काम करू लागतं. आणि हीच आतली शिस्त, हीच सुसंगत रचना बाहेरच्या जगात 11-11च्या रूपात आपल्याला दिसते.
वा, हे खूपच सूक्ष्म स्तरावर घडत आहे. आता मला कळते की हा फक्त आकडा नाही, तर आतल्या एका मोठ्या बदलाचं बाहेरील प्रतिबिंब आहे. पण ही प्रक्रिया आणखी खोल जाते, नाही का? कारण मी वाचत असताना रुद्रग्रंथी आणि सिंक्रोनिसिटी कॉरिडॉर यांसारख्या अधिक गूढ संकल्पना समोर आल्या.
हो, आपल्या योगिक शरीररचनेत ऊर्जेच्या तीन प्रमुख गाठी म्हणजे ग्रंथी मानल्या जातात: ब्रह्मग्रंथी, विष्णुग्रंथी आणि रुद्रग्रंथी. 11-11 सहसा तेव्हा दिसतं जेव्हा यातली एखादी गाठ, विशेषतः भीती आणि जगण्याच्या संघर्षाशी संबंधित असलेली ब्रह्मग्रंथी, सैल होऊ लागते. या प्रक्रियेला रुद्र ॲक्टिव्हेशन म्हणतात.
एक मिनिट, रुद्र म्हटल्यावर लोकांना विनाश किंवा काहीतरी नकारात्मक वाटू शकतं.
बरोबर, पण इथे रुद्र म्हणजे विनाशक शक्ती असली तरी ती बाहेरच्या जगाचा नाही, तर आपल्या आतल्या अनावश्यक भीती आणि जुन्या समजुतींचा विनाश करते. म्हणजे हा एक प्रकारचा आतला स्प्रिंग क्लिनिंग आहे. रुद्रभीव आपल्या आतला कचरा साफ करतो, जेणेकरून आपल्या खऱ्या स्वरूपाला जागा मिळेल. ही कल्पनाच किती सकारात्मक आहे.
म्हणूनच कदाचित या काळात लोकांना अधिक धाडसी वाटतं, जुन्या भीती गळून पडतात. पण सिंक्रोनिसिटी कॉरिडॉर ही संकल्पना ऐकायला खूप छान वाटते, पण हे थोडं विशफुल थिंकिंग नाही का? की फक्त आपण चांगला विचार केल्यामुळे आपल्याला चांगल्या गोष्टी दिसू लागतात, ज्याला कन्फर्मेशन बायस म्हणतात, की यात त्याहून अधिक काही आहे?
तुमचा मुद्दा अगदी योग्य आहे आणि हा फरक समजून घेणं महत्वाचं आहे.
कन्फर्मेशन बायस म्हणजे आपण जे मानतो तेच आपल्याला दिसतं.
हो.
पण सिंक्रोनिसिटी त्याहून खोल आहे. याला सिंक्रोनिसिटी कॉरिडॉरमध्ये प्रवेश करणे म्हणतात. इथे तुमचं मन एका अशा अवस्थेत जातं जिथे बाहेरील घटना तुमच्या आतल्या बदलांना प्रतिसाद देऊ लागतात. उदाहरणार्थ, समजा कोणीतरी अनेक दिवसांपासून एखाद्या समस्येवर अडकले आहे आणि 1111 दिसू लागल्यानंतर अचानक जुन्या मित्राचा फोन येतो, जो त्याच समस्येवर काम करत असतो.
अरे वा!
किंवा ज्या पुस्तकाची गरज होती ते अचानक समोर येतं. हा योगायोग नाही, हे त्या कॉरिडॉरमध्ये घडणारं सकारण कनेक्शन आहे.
म्हणजे 1111 दिसणं हे त्या कॉरिडॉरचं प्रवेशद्वार आहे. एकदा आपण आत प्रवेश केला की योग्य माणसं, योग्य संधी आपोआप आयुष्यात येऊ लागतात.
अगदी. आयुष्य मग योगायोगाचं नाही, तर एका वैश्विक नियोजनाचा भाग वाटू लागतो.
हे ऐकून मला पुढचा प्रश्न सुचतो. जर आयुष्य इतकं सुनियोजित होत असेल, तर मग आपल्या कर्म आणि नशिबाचं काय? कारण अनेकदा आपल्याला वाटते की आपण कर्माने बांधलेले आहोत, आपलं नशीब ठरलेलं आहे.
इथेच एक खूप मोठा बदल घडतो. आत्तापर्यंत आपलं आयुष्य मागच्या कर्माच्या गाडीत बसून चाललं होतं, जिथे रस्ता आधीच ठरलेला होता. पण 1111 दिसणं म्हणजे त्या गाडीचं स्टिअरिंग व्हील आपल्या हातात येण्यासारखं आहे. आपण कर्माच्या प्रभावातून बाहेर पडून संकल्पाच्या शक्तीने स्वतःचा मार्ग निवडू शकतो.
वा, म्हणजे कंट्रोल आपल्या हातात येतो? यालाच धर्मस्थिरीकरण म्हणतात का?
हो, यालाच योगशास्त्रात धर्मस्थिरीकरण म्हणतात. याला आपण एका जीपीएस सारखं समजू शकतो.
अच्छा.
जेव्हा आपण चुकीच्या रस्त्यावर जातो, तेव्हा जीपीएस आपल्याला रिराउटिंग करून पुन्हा योग्य मार्गावर आणतो की नाही?
हो, आणतो.
धर्मस्थिरीकरण म्हणजे आपलं आतलं जीपीएस ॲक्टिव्हेट होणं. मग जे मार्ग आपल्यासाठी योग्य नाहीत ते आपोआप बंद होतात आणि आपल्या खऱ्या स्वभावाचा, आपल्या धर्माचा मार्ग स्पष्ट दिसू लागतो.
मी वाचत असताना अजून एक संकल्पना मला विशेष भावली. ती म्हणजे गुरुतत्व आपल्याला पाहत आहे. हे ऐकून काहींना वाटेल की कोणी व्यक्ती आपल्यावर लक्ष ठेवून आहे. याचा नेमका अर्थ काय?
नाही, हे कोणी व्यक्ती नाही. गुरुतत्व म्हणजे ती वैश्विक मार्गदर्शक बुद्धिमत्ता, कॉस्मिक गायडिंग इंटेलिजन्स, जी संपूर्ण ब्रह्मांडाला चालवते.
Higher self.
हो, याला तुम्ही तुमचं हायर सेल्फ किंवा वैश्विक चेतना म्हणू शकता. जेव्हा तुमची आंतरिक ज्योत, तुमची चेतना स्थिर होते आणि तुम्ही तुमच्या धर्माच्या मार्गावर येऊ लागता, तेव्हा तुम्ही या वैश्विक चेतनेच्या नजरेत येता, तिच्या रडारवर येता.
आणि याचा अनुभव कसा येतो?
याचा अनुभव वेगवेगळ्या प्रकारे येतो. कधी अचानक कुठून तरी ज्ञान मिळतं, एखादा आतून आलेला विचार तुमची मोठी समस्या सोडवतो. कधी स्वप्नातून मार्गदर्शन मिळतं किंवा अत्यंत कठीण परिस्थितीतही एक विलक्षण शांतता आणि मी सुरक्षित आहे ही भावना जाणवते. यालाच गुरुकृपा बँडविड्थमध्ये प्रवेश करणे म्हणतात.
हे सगळं ऐकून एक गोष्ट स्पष्ट होते की 1111 दिसणं ही फक्त सुरुवात आहे, एका मोठ्या प्रवासाचं पहिलं पाऊल आहे.
पण जे श्रोते हा अनुभव घेत आहेत त्यांच्यासाठी काही व्यावहारिक सूचना आहेत का? त्यांनी नक्की काय करायला हवं? कारण संदेश मिळणं एक गोष्ट आहे, पण त्यावर कृती करणं तितकंच महत्त्वाचं आहे.
हो, नक्कीच. त्यासाठी एक सोपा पण अत्यंत प्रभावी आराखडा आहे. चार टप्पे आहेत. पहिला, थांबा, पॉज.
हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्या धावपळीच्या आयुष्यात आपण थांबतच नाही. म्हणजे विश्व आपल्याला पॉज बटन दाबायला सांगत आहे.
अगदी बरोबर. जेव्हा 11:11 दिसेल तेव्हा जे काही करत असाल ते सोडून फक्त 3 सेकंदांसाठी थांबा. पूर्ण शांत व्हा. हीच शांतता खरं प्रवेशद्वार आहे. त्या शांततेत मग दुसरा टप्पा येतो, विचारा, आस्क. स्वतःला विचारा, ह्या क्षणी माझ्या मनात कोणता विचार आहे? कारण 11:11 हा तुमच्या त्या क्षणाच्या विचारांचा आरसा आहे. तो तुमच्या विचारांना मोठा करून दाखवतो, मॅग्निफाय करतो.
आणि मग तिसरा टप्पा?
तिसरा टप्पा आहे ओळखा, डिसर्न. आता तुमच्या मनात जो विचार आहे तो तपासा. जर तो विचार भीतीचा किंवा नकारात्मक असेल तर 11:11 हा संकेत आहे की या दिशेने जाऊ नका.
म्हणजे हा एक प्रकारे रेड सिग्नल आहे?
बरोबर. त्याला सोडून द्या. आणि जर तो विचार अंतर्ज्ञानाचा, सकारात्मक किंवा तुमच्या ध्येयाशी संबंधित असेल तर 11:11 हा तुमच्यासाठी मिळालेला ग्रीन सिग्नल आहे. त्यावर विश्वास ठेवा.
आणि शेवटचा टप्पा?
शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा, संकल्प करा, संकल्प. तो क्षण खूप शक्तिशाली असतो. त्या शांत आणि स्पष्ट क्षणी एक छोटा पण प्रभावी संकल्प करा.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, मी स्पष्टतेची निवड करतो किंवा मी माझ्या धर्माच्या मार्गावर चालतो. या क्षणी केलेला संकल्प 10 पट अधिक प्रभावी ठरतो.
या सगळ्यामध्ये सर्वात प्रभावी एक कृती कोणती असेल जी कोणीही सहज करू शकेल?
जेव्हा ही 11:11 दिसेल तेव्हा मनातल्या मनात फक्त म्हणा, मी जागा आहे. I am awake.
मी जागा आहे?
हो, हे त्या वैश्विक संदेशावर एंटर दाबण्यासारखं आहे. हे एकच वाक्य तुमची चेतना, तुमचं अंतर्ज्ञान आणि तुमची स्पष्टता त्या क्षणी जागृत करतं.
हे सगळं ऐकून एक गोष्ट स्पष्ट होते की 11:11 दिसणं ही फक्त सुरुवात आहे. पण एकदा का आपण जागे झालो तर पुढे काय? कारण अनेकांना 11:11 नंतर 22 22, 555 असे वेगळे आकडे दिसू लागतात. त्यांचा या प्रवासात काय अर्थ आहे?
हो, 11:11 हा जागृतीचा टप्पा आहे. जणू काही अलार्म वाजला आहे. त्यानंतर इतर आकडे दिसू लागतात जे त्या प्रवासातील पुढचे टप्पे दर्शवतात.
तर मग 222चा अर्थ काय? 11 11 11 नंतर सहसा तोच दिसतो असं म्हणतात.
हो, 222 हा आकडा संतुलन आणि भागीदारीचा आहे.
तो विष्णू ऊर्जेशी आणि अनाहत म्हणजे हृदयचक्राशी संबंधित आहे. जेव्हा हा आकडा दिसतो तेव्हा भावनिक संतुलन साधण्याची आणि नात्यांमधील कर्मावर काम करण्याची वेळ आली आहे असा त्याचा अर्थ होतो.
म्हणजे तुम्ही योग्य मार्गावर आहात, विश्वास ठेवा.
अगदी. आणि 343 हा मार्गदर्शनाचा आकडा आहे. तो गुरुतत्व आणि विशुद्धी म्हणजे घशाच्या चक्राशी जोडलेला आहे. याचा अर्थ तुम्हाला वैश्विक मार्गदर्शन मिळत आहे.
आणि 555, त्याबद्दल लोकांमध्ये खूप उत्सुकता असते.
बरोबर. 555 हा मोठ्या बदलांचा आकडा आहे. ही अग्नितत्वाची ऊर्जा आहे आणि मणिपूर म्हणजे नाभीचक्राचे प्रतीक आहे. याचा अर्थ तुमच्या आयुष्यात मोठे बदल घडणार आहेत. जुन्या गोष्टी सोडून द्या.
जरी सुरुवातीला कठीण वाटलं तरी.
हो, तरी तो तुमच्या भल्यासाठीच आहे. आणि मग येतो 999. हा समाप्तीचा आकडा आहे. हे दर्शवतं की तुमच्या आयुष्यातील एक मोठं कर्माचं चक्र आता पूर्ण होत आहे.
एक चॅप्टर संपत आहे.
बरोबर. आणि मग येतो 000. हा शून्य शुद्ध चेतना आणि शिवाच्या निर्गुण रूपाचं प्रतीक आहे. याचा अर्थ तुम्ही एका शून्य अवस्थेत प्रवेश करत आहात जिथे सर्व शक्यता आहेत. ही एक प्रकारची रिसेटची अवस्था आहे.
म्हणजे हे आकडे म्हणजे वैश्विक बुद्धिमत्तेची एक सोपी भाषा आहे, जी फक्त शांत झालेल्या मनालाच ऐकू येते.
अगदी. हे तुमच्या आतल्या जीपीएसचे नोटिफिकेशन्स आहेत जे तुम्हाला योग्य मार्गावर ठेवत आहेत.
तर 11 11 आणि इतर आकडे दिसणं हा केवळ एक योगायोग नाही, तर तुमच्याच जागृत होणाऱ्या चेतनेचा तो एक प्रतिसाद आहे. हा एक संदेश आहे की थांबा, स्वतःच्या आत डोकावून पहा, ऐका आणि आपल्या खऱ्या मार्गाशी, आपल्या धर्माशी स्वतःला जोडा.
आणि जाता जाता एक विचार सोडून जाते. आपल्या स्रोतांमध्ये असंही म्हटलं आहे की हे आकडे काही काळानंतर दिसेनासे होतात.
हो, याचा अर्थ काय असेल?
याचा अर्थ असा नाही की तुमची प्रगती थांबली आहे कदाचित. याचा अर्थ असा असेल की संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे, तुम्ही तो स्वीकारलाय आणि ज्या दरवाजाकडे ते आकडे निर्देश करत होते त्यातून तुम्ही यशस्वीपणे आत प्रवेश केला आहे. मग तुम्हाला त्या बाहेरील संकेतांची गरज उरत नाही.
कारण तुम्ही स्वतःच तो संदेश बनला आहात.
अगदी बरोबर.
जर आजच्या या चिंतनाने तुमच्या विचारांच्या आकाशात एखादा नवीन तारा उजळवला असेल, तर या ज्ञानाच्या प्रकाशात इतरांनाही सामील करून घ्या. तुम्हाला 11 11 दिसल्यावर काय वाटतं किंवा तुमचा एखादा सिंक्रोनिसिटीचा अनुभव असेल तर तो आमच्यासोबत कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. तुमच्या कथा इतरांसाठी प्रेरणा ठरू शकतात. या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन गूढ विषयासोबत. धन्यवाद.